होय, किती मोकळी, पण आता वर आले, पण आता उतरायचंच कसं बाय? आता उतरतच नाही यायचं मला. आता पडले नाही म्हणजे बरं होईन बाय. आता कसं उतरावं बाया? हा, तिथं कोण दिसतंय बाय? परशा दिसतंय बाय. परशा, अरे परशा, मला काय वर हात तरी दी. चल बाबा, मला हात दे मला.
अरे वा वा.
चढले खरी, पण उतरताच येईना मला.
तू वर कस काय गेली?
हा.
थांब, आलो आलो. अरे, तुला वाचवायचं.
ये बाबा, मला उतरता येईना कवाची आतबती मी.
आज बरी सापडली.
चल बाबा, मला हात दे हात.
आणि इकडं वर कशाला आली होती तू इकडं?
आले होते मोकळे हवा खायला, पण काय आता चढताना मग चढले, पण उतरताच येईना ना.
मग मला बरं झालं बोलवलं, मी होतच ना मग.
मग चल ना, धर ना हात.
मग चल.
चल.
माझ्या हाताला हात धर.
हा चल.
वा वा.
पडन बर का मी.
काय सुंदर हात आहे किंवा हात हातात घेण्यासाठी किती दिवस.
हाय.
नाही नाही, आलो, चल चल.
चल चल.
सावकाश हा. हा.
पडन बर का मी.
हा. चल तू चल, तू चल.
हळू हळू. मला पाडशील आणि तू बी पडशील बाबा.
नाही पडत मी असल्यावर, भिवच नको तू.
चल.
हळूच चल.
चल हळू.
हा.
तुला मी नेते का मला तू नेते हीच कळा नाही. मला काढले पुढं, स्वतः बसलाय माग.
हा, चल. नाही नाही, मी धरले ना तुला, पडून नाही देत, चल.
हा, पडत नाही.
हा. बर.
आले बा कस तरी काय.
वाचवली का नाही तुला?
हा ना.
हा, आणि मग हे हात आता असाच हातात ठेवायचा ना?
वाचवलं. ह्याच्यासाठी आला काय मुर्दिया?
नाही.
हात हात गोड लागत काय तुला?
नाही नाही.
दम दम.
परत कधी भेटणार काय?
दम दम.
परत ते हाणायचं नको ना.
याच्यासाठी
परत कधी भेटणार काय? मग ते हाणू नको, हाणू नको. मग तुला वाचवलं मी कशासाठी आलो?
याच्यासाठी याच्यासाठी हात हात काय?
हाणू नको.